धन्यवाद भालेराव सर, खूप छान मार्गदर्शन. मागे पण मागच्या आठवड्यात सरांनी एकदम चांगल्या प्रकारे आम्हाला मार्गदर्शन केलं, त्याबद्दल पुन्हा तुमचा आभार करते सर. धन्यवाद. त्यांना विनंती करते.
देशाचे उद्धारकर्ते बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आई रमाई भीमाई परिवार वंदन करून आज ठिकाणी प्रामुख्यानं कशाकरता एकत्रित झालो आहोत या सम्यक बुद्ध विहारामध्ये, तर एका मी असं म्हणेल की आमच्या जीवनाला ज्यांनी आकार दिला आणि खऱ्या अर्थानं त्या 9 कोटी जनतेच्या माता ठरल्या, आई ठरल्या, त्या रमाईच्या जयंती दिनाच्या पर्वावर आपण या ठिकाणी उपस्थित झाला. आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी प्रामुख्यानं भारतीय बौद्ध महासभेच्या संरक्षिका महाउपासिका आंबेडकर साहेब, भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सल्लागार तथा वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेब यांच्या कार्यालय धम्मपीठावर उपस्थित असले प्रामुख्याने मुख्य आपल्याशी संवाद साधण्याकरता उपस्थित झालेल्या भारतीय बौद्ध महासभेच्या केंद्रीय शिक्षिका मुस्मिताई नंदागवळी, धम्मपीठावर उपस्थित भारतीय बौद्ध महासभा महिला शाखेच्या अध्यक्षा संगीताताई बागडे या ठिकाणी उपस्थित आहेत. अभिवादन करणे. अन्यथा रमाईचा फोटो कुठे होता आतापर्यंत? भिंतीवरच होता ना, ठीक आहे. पण जयंतीमुळे आज तो किमान समोर आला, त्याला आपण मनोभावे पुष्पहार अर्पण करून रमाईच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करीत आहोत. ही सर्वात चांगली गोष्ट जरी असली तरी आत्ताच अनेकांनी सांगून गेल्यात रमाईचं एकंदरीत जीवन. आपण एक चर्चा करतोय 2 मिनिटासाठी फक्त, मी भाषण करणार नाही. रमाईच्या गावाला किती लोक गेले तुमच्यापैकी? गेल्या? खूप चांगलं. आणखी 1, 2, 3. कोणतं गाव आहे रमाईचं? नंदनवन नाही, वनन वनन वनन
यात्रा नंदवनी म्हणूनच नेऊन देतात.
वनन वनन. कोणतं गाव?
रमाईचं म्हणून निश्चितपणे खऱ्या साक्षी आहे की ते संपूर्ण गाव कुणाचं आहे? धुत्रे परिवाराचं आहे. रमाईच्या वडिलांचं, आजोबांपासूनचं एकमेव असं गाव की ज्या ठिकाणी सारे लोक धुत्रे परिवाराचे सापडतील. एकंदरीतच रमाईबद्दल खूप मोठी एक क्रांतीचा इतिहास आहे, तो आता प्रत्येकाच्या नजरेसमोर या ठिकाणी उभा केला गेला आहे. मला आपणास विनंती करायची आहे. काय विनंती करणार आहो? भालेराव सरांनी सांगितलं की रमाई कोणी बनू नका, शक्य होत नाही, शक्य नाही. जे शक्य नाही आहे ते शक्य करण्याचा थोडासा प्रयत्न, थोडा प्रयत्न करणं शक्य होईल. काय करू शकतो आपण? रमाईचे वंशज आहेत का अजून काही? रमाईचे वंशज कोणी आहेत का? आहेत का? आहेत? कोण कोण आहे? मी तुमच्याशीच बोलतोय, भाषण नका ऐकू आता, भाषण खूप झालं म्हणते. रमाईचं वंशज आज आहेत का कोणी? आहेत ना? कोण आहे? हा,
कोणीच नाही बोलू राहिले.
कोणीच नाही बोलत.
कोण कोण?
हा एक चिंतनाचा विषय झालेला आहे आपल्याला, बरोबर आहे की नाही? म्हणजे आपण अजूनही खरं स्वीकारायला तयार नाही आहोत.
त्यांची आई
कुठेतरी कुठेतरी आमची गल्लत होऊन राहिलेली आहे. मला सांगा, रमाईचे आता सांगितलं गेलं की चार चार लेकरं बॅरिस्टर साहेबांचे औषध पाणी विना गाडावं लागले. हा इतिहास असताना म्हणजे बाबासाहेबांचे एकुलते एक फक्त शेवटपर्यंत कोण राहिले? यशवंत राहिले, बरोबर आहे. मग मला सांगा, बाबासाहेब आणि रमाईच्या वंशवेलीवर चार चार फुलं लागले, यशवंत राहिले. यशवंतच्या नंतर, आता यशवंतच्या नंतर तेच तर विचारतोय, म्हणजे रमाईची वंशावळ आपण पाहा ना, कमीत कमी बाबासाहेबांची वंशावळ आहे की नाही? आहे की नाही? आम्ही मान्यच करायला तयार नाही अजूनपर्यंत. अजूनही इकडे बाळासाहेब आंबेडकर आहेत, भीमराव आंबेडकर साहेब आहेत आणि मागच्या वर्षी आपल्या इथं आनंदराज आंबेडकर साहेब, बरोबर आहे. ही सर्व ही वंशावळ कुणाची आहे? बाबासाहेब आणि रमाईच्या नंतर, बरोबर आहे की नाही? मग मला सांगा, अजूनपर्यंत जयंतीच्या दिनी माझं असं म्हणणं आहे की तुम्ही नका हो, नाही होता येत तर काय नाव आपल्याला? मग आता मी असं म्हणेल, काय म्हणेल की थोडंसं आपण इतिहासाकडे अनेकदा वळतोय, पाहतोय, आपल्याला इतिहासामध्ये दिसतंय. मी याच्याकडे आता सेंटे सरांनी माझ्याकडे हा कागद आणून दिला. आपलं कार्य लोकांना जागृत करण्याचं सुरू आहे. डोळे लावून बसून चिंतन करण्याचं आपलं काम नाही आहे. उघडा डोळे, बघा नीट, आहे की नाही? डोळे उघडा, जे सत्य आहे ते स्वीकार करा. अनेक लोकांनी आपल्या समोर येऊन येऊन सांगितलं की तुम्ही साधना करा, आंधळे व्हा, मुके व्हा, बहिरे व्हा. अशाने आम्हाला रमाई समजणार नाही. बोलावं लागेल ना, विचारावं लागेल एकमेकांना. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की तू होऊ नको सीता त्या रामाची, तू होऊ नको सीता त्या रामाची, कारण लोक तुला अबला म्हणतील. तू होऊ नको द्रौपदी त्या पांडवांची, लोक तुला काय म्हणतील? लाचार म्हणतील. तू हो जिजाऊ शिवबाची, लोक तुला राजमाता म्हणतील. तू हो सावित्री ज्योतिबांची, लोक तुला क्रांतिमा म्हणतील. तू हो रमाई त्या भीमरावाची, लोक तुला 9 कोटीची माता म्हणतील, 9 कोटीची माता म्हणतील. एकंदरीत असा हा इतिहास असताना खऱ्या अर्थानं आम्ही त्याचा विचारच केलेला नाही. आमचा उद्देश आहे, आमचा उद्देश काय आहे की लोकांचे डोळे उघडले पाहिजे. त्याच्यासाठी आता इथे बसलेला मी सर्वांचं स्वागत करण्याच्या पूर्वी आयोजकांचं स्वागत केलंच आहे आपण, की त्यांनी खऱ्या अर्थानं भालेराव सर, आमची टीम जी आहे, Bhatkar sir, Bhalerao sir, Shende sir, Dahat sir, प्रत्येक विहारामध्ये जाऊन सांगतात. काय सांगतात? जायचं आहे म्हणे 15 तारखेला. कुठे जायचं आहे 15 तारखेला? जायचं आहे कशा करता? पण जायचं आहे नक्कीच ना, बरोबर आहे. म्हणजे हा देखील संदेश प्रत्येक विहारामध्ये पोहोचवतो आहोत. हँडबिल्स आलेले आहेत काही, 2-4 हँडबिल्स या ठिकाणी द्या आणि प्रत्येक विहारात ते देणारच आहोत आपण. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य, अजूनही आम्हाला रमाईच्या जे काही जिवंत आहेत, बाबासाहेबांचे जे काही वारस जिवंत आहेत, काय मागितलंय बाबासाहेबांनी रमाईनं आपल्याकडे काय मागितलं आहे का? नाही मागितलं आहे. पण आज आम्हाला आनंद एवढ्या गोष्टीचा होतोय की इकडे 1500 रुपये भेटून राहिलं म्हणजे मोठा आनंद झाला.
हो, त्याच्यासाठी आम्ही अनेक गोष्टीने कधी विचार नाही केला. 1500 रुपयावर आम्ही काय ते काय करून दाखवलं आहे. आणि रमाईचे जेव्हा बाबासाहेबांचे वंशज जेव्हा आले मागच्या वर्षी, कुठे आले होते? अमरावतीच्या लोकसभेसाठी आले होते. गेलं काय आम्ही खऱ्या अर्थानं सांगा, आयुष्यभर खातो बाबासाहेबाचं, मात्र त्यांच्या प्रती अजूनही खऱ्या अर्थानं ऋण व्यक्त करण्यासाठी केवळ शब्द आहेत, बाकी कृती मात्र शून्य आहे. आणि म्हणून आम्हाला म्हणायचं आहे की आपल्याला समजून घ्या, मी समजून घ्या. आता कसं आहे, ठवरे गुरुजी किती दिवस काम करतील? ठवरे गुरुजींनी खूप काही केलं त्यावेळेस, आमच्या आपल्या आई वडिलांनी खूप काही केलं त्यावेळेस. हे नव्हतं असं जे आता बसलो असं होतं काय नाही, पण जे काही जुने लोक आहेत त्यांनी इथेच एक कुटी उभी केली. त्या आई गेल्या काय आमच्या खांडेकर आई आहेत की नाही? आहे. हे अजूनही पहा, ह्या लोकांना आठवा. अरे त्यांच्यापाशी काय होतं? काहीच नव्हतं. पण काही नाही, त्यांनी भीक नाही मागितली. कमीत कमी होते आहे एक लाकडाचा पोल उभा केला आणि तिथे पंचशील ध्वज लावला आणि तिथे आपले बसून बाबासाहेबांच्या आदेशाप्रमाणे काय करत, बरोबर आहे? हा इतिहास आम्ही अजूनही समजून घेतला पाहिजे. त्या खांडेकर आईला मी आयुष्यात बघितलं नाही कुठे त्या भीक मागायला गेल्या म्हणून या कामासाठी. आता तर आम्हाला काय पाहिजे? म्हणजे तेव्हा गरीब होती, गरिबी होती, पण आमच्या साऱ्या चळवळी श्रीमंत होत्या. गरिबांनी मोठा त्याग करून बाबासाहेबांच्या चळवळीला साठी रक्ताचं पाणी केलं आणि आज आमच्याकडे सर्व काही आहे, मात्र आम्ही अजूनही ते समजून घ्यायला तयार नाही आहोत. आणि म्हणून आमचा हा उद्देश आहे, भारतीय बौद्ध महासभा कुणाची संस्था आहे? एवढं तरी बरं झालं, कारण की रविवारच्या वंदनेसाठी अनेकदा येऊन गेलो या ठिकाणी. आपण बोलत, आपण तेच बोलतो, आपल्याला काही नाही करायचं. खूप काही भेटलं बाबासाहेबांच्या कृपेनं, रमाईच्या कृपेनं. एवढं काही भेटलं की आयुष्यभर सरत नाही. 1500 रुपयाचे गुणगान गाणाऱ्या लोकांना विचारतो की मातेच्या नावानं काय, आईच्या नावानं काय सुरू होतं? रमाई घरकुल. सांगते कोणी 2.5 लाख 3 लाख भेटतात म्हणून. आज साऱ्या भीमनगराची दशा बदलून गेलेली आहे. कशामुळे? बरोबर आहे. तर आजकाल काय बालेराव सरांनी सांगितलं की बालेराव सरांसारखे आमच्यासारखे लोक नोकरीला लागले, ते आपापल्या घराभरून कॉलन्यामध्ये आहेत आणि कॉलन्या तर मुरदाड होऊन राहिलेले आहेत.